मित्रो, जय भीम. आपण सध्या पंतनगर पोलीस ठाणे या जागेवरती, मुंबईच्या जागेवरती आहोत. या जागेवरती पोलिसांनी आपल्याला कॉल केला होता. त्याप्रमाणे आज रात्री मी 2:30 वाजता पुणे शहर हे देवाई बाबाजी दिसतात. बाबा, इकडे बघा माझ्याकडे. हे देवाई बाबाजी दिसतात. त्यांना आपल्या आस्क वृद्धाश्रममध्ये पोलिसांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आपल्याला हे पत्र दिलेलं आहे. मित्र, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून बाबांना आपण आपल्या आस्क आश्रमामध्ये दाखल करून घेत आहोत. मित्रो, या जागेवरती मी पोलीस प्रशासनाचे या जागेवरती विशेष आभार व्यक्त करतो. मित्रो, या जागेवरती पोलीस प्रशासन, आग लागली, पोलीस प्रशासन जर कुठं काय झालं, कटलं, रेल्वे काही झालं तर पोलीस माझा बांधव त्या जागेवरती हजर असतो. मित्र, ऊन, वारा, पाऊस काही याच्याचीही तमा न करता त्या जागेवरती असतो. मित्र, या जागेवरती मी पोलीस प्रशासनाचे विशेष आभार व्यक्त करणार आहे की खरंच पोलीस आपलं जीवाचं रान करून, आपल्या कुटुंबाचा विचार न, स्वतःचा शरीराचा विचार न करता त्या जागेवरती तो झटतो. मित्र हो, त्याच धर्तीवरती मला पोलिसांनी या जागेवरती बोलवलं. पंतनगर पोलीस ठाणे, मुंबई, घाटकोपर या जागेवरती. मित्र, या जागेवरती या मुंबई पोलिसांचे आणि मी तसे महाराष्ट्र पोलिसांचे या जागेवरती आभार व्यक्त करतो. मित्र, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक पोलिसाच्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ गेला पाहिजे. मित्र, पोलीस महासंचालकापाशी गेला पाहिजे, गृह खात्यापाशी गेला पाहिजे, गृहमंत्र्यापाशी गेला पाहिजे आणि महाराष्ट्रामधल्या प्रत्येक पोलिसाच्या या जागेवरती हा व्हिडिओ गेला पाहिजे. कारण का माझा मित्र मित्र पोलीस हा एवढा चांगला आहे की विचारू नका. आपल्या कुटुंबाचा पुन्हा एकदा सांगतो की कसलाही विचार न करता त्या जागेवरती बेवारस, मनोरुग्ण किंवा काहीही असो, त्या जागेवरती तो पोलीस हजर असतो. मित्र, पोलिसाला पुन्हा एकदा मी सल्यूट करतो. जय भीम, धन्यवाद. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.